श्री स्वामी समर्थ आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. मी रीना स्वागत करते तुमचं आपल्या या व्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्त रीना. आणि जे कोणी आपले व्ह्युअर्स आपला हा व्हिडिओ आज पाहत आहेत आणि आपल्याला सबस्क्राईब केलं नाहीये आपल्या चॅनलला, तर मी त्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तर कसे आहात तुम्ही सगळे? अं, काल काही लोकांनी विचारलं की तुम्ही आज ब्लॉग नाही पोस्ट केला वटपौर्णिमेचा, तर मी संध्याकाळ झाली आहे आत्ता, म्हटलं थोडंसं बोलावं. आणि थोडा वेळही होता, कारण आज काही जेवण वगैरे जास्त बनवायचं नाहीये, हलकं फुलकंच बनवणार, भेळ बनवायची आहे कुरमुऱ्यांची. तर म्हटलं चला बोलूयात. तर झालं असं, सकाळी लवकर उठले, पुरणपोळ्यांचा नैवेद्य वगैरे बनवला, पोळ्या बनवल्या, विजून जायचं होतं ऑफिसला, म्हणून म्हटलं आपला सगळा बेत सकाळचा बनवूयात. आणि टिफिनला पण त्यांना पुरणपोळी मी दिली त्या दिवशी. सगळं काही व्यवस्थित झालं, पण करणार काय, पूजेची वेळ होती दुपारी, तरी मला मनात भीती वाटत होते. आणि तुम्हाला महिलांना तर माहितीच आहे आपले प्रॉब्लेम्स असतात, आणि त्याच्याच त्याच एका कारणामुळे मी वटाची पूजा नाही करायला जाऊ शकले. आणि मला पण खूप वाटत होतं की ठीक आहे, थोडा म्हणजे आजचा दिवस मला मिळाला असता तर, पण it's okay, natural आहेत गोष्टी, आणि म्हणून मी नव्हते गेले, आणि म्हणून आपला आजचा व्लॉग नाही आला. मी शूट केलेला बऱ्यापैकी खूप, पण तिथून पुढचं मी शूट नाही करू शकले बाहेर जाताना वगैरे, त्याच्यामुळे मी तो व्लॉग नाही शेअर केला. तर म्हटलं बोलूयात, थोडंसं बोलून सांगितलं तर बरं पडेल. आणि जायचं म्हणून ना मी खूप तयारी वगैरे करत होते, तर त्यातून ना मी एक गोष्ट घेऊन आलेली माझ्यासाठी, तर मी म्हटलं की चला ती शेअर करूयात सगळ्यांबरोबर. आपल्या घरी फंक्शन वगैरे असतं किंवा लग्न समारंभ असतो किंवा आपल्याला कोणाच्या तरी लग्नाला जायचं असतं, हळदीच्या प्रोग्रामला, मुलींसाठी खास, मुलींना कॉलेजमध्ये वगैरे पण काही कार्यक्रम असतात छोटे मोठे, जात असतो आपण आणि खूप तयार होऊन जात असतो. पण अशा काही माझ्या मैत्रिणी असतात ना, ज्यांना खूप नेलपेंट लावायची हौस असते माझ्यासारखीच, पण त्यांना नखे नसतात. अगदी माझा प्रॉब्लेम तोच आहे की माझे नेल्स ना वाढतच नाहीत आणि खूप म्हणजे त्यांची ग्रोथच होत नाहीये. खूप प्रयत्न केला मी, फॉ फॉईल करून बघितलं, आणि ते लसूण वगैरे म्हणतात, लसणाची पाकळी चोळा आणि विटॅमिनचे टॅबलेट्स खा, तर मी सगळं करून बसले आहे, पण काही ग्रोथ नाही होते. तर म्हणून मी जेव्हा क्रॉफर्डला गेलेले ना, मी शेअर करणार होते, पण मी म्हटलेलं की हे वटपौर्णिमेसाठी वटपौर्णिमेसाठी आपण स्पेशल ठेवूया दाखवण्यासाठी, कारण का आपल्या लेडीज वर्गाला, आपल्या महिला वर्गांना खूप आवडतं असं बघायला अशा गोष्टी, म्हणून मी शेअर करणार होते, पण नाही जमलं ते. मी आत्ता शेअर करते तुमच्याबरोबर. तर हे बघा, हे असे आर्टिफिशियल नेल्स आहेत, आणि हे फिक्स करण्यासाठी ना अशी एक ग्लू स्टिक मिळते आणि हे अतिशय सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला ते लावल्यानंतर असं वाटतही नाही की हे आर्टिफिशियल आहे. तर मी तुम्हाला आत्ता ते फिक्स करून दाखवते ते कशा प्रकारे फिक्स करतात आणि किती छान दिसतं. तर मी सहज म्हटलं की नटण्या मुरडण्याची हौस असते आपल्या मुलींना, तर त्यांच्यापर्यंत पण पोहोचू देत ह्या काही गोष्टी. तर ठीक, ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती, कारण मला एखादी गोष्ट छान वाटली, आवडली तर मला ते तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतं आणि म्हणून मी म्हटलं की चला बोलूयात तुमच्याबरोबर पण. एक गोष्ट शेअर करायची होती मला की खूप घरांमध्ये म्हणजे असं होतं, माझ्या मैत्रिणींच्या घरी पण होतं असं की खूपदा बायकांना व्यवस्थित राहू दिलं जात नाही किंवा टापटीप राहायचं म्हटलं तरी व्यवस्थित साडी पिन वगैरे करून, छानसा मेकअप करून, काही महिलांना असते आवड छान राहण्याची, नटण्याची. कारण का हे जे शृंगार बनवले आहेत देवाने ते कशासाठी, कुणासाठी, दुसरे कोणीतरी ते करू शकणार नाही ना, एक लेडीजच ती करू शकणार. मग जे स्त्रियांसाठी बनवलेल्या गोष्टी आहेत त्या करतानाच आपल्याला एवढी भीती वाटते, घरातले काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील, ही एवढी छान राहते मग तिचं काही बाहेर असेल वगैरे, अशा भरपूर गोष्टी बोलल्या जातात. पण आज मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते, म्हणजे तुम्हाला पटलं तर ठीक आहे, तुम्ही सहमत व्हा माझ्याबरोबर, नाहीतर तुमचे स्वतःचे विचार घेऊन मी नेहमी सांगत असे तुम्ही पुढे जाऊ शकता. नेहमी तिन्ही सांज झाली की आपण दिवाबत्ती करतो, केरकचरा काढतो घरातला आणि उंबरठ्यावर आपण अगरबत्ती वगैरे ओवाळतो, हळदी कुंकू लावतो उंबऱ्यावर. तर ते हळदी कुंकू लावत असताना तुम्ही कधी मी त्याचा विचार केलाय का की का आपण उंबरठ्यावर आपल्या हळदी कुंकू ठेवतो तिन्ही सांजेच्या वेळी किंवा सकाळी, स्पेशली तिन्ही सांजेच्या वेळी? तर त्याची अशी पद्धत आहे की तिथे हळदी कुंकू ठेवून आपण आपल्या कुलदेवतेला सांगतो की तुम्ही आप आपल्या या घरामध्ये आगमन करा तुमचं, तुम्ही म्हणून आपण आवाहन केलं जातं माता कुलदेवी मातेचं की तुम्ही या आणि आमच्या देवाऱ्यामध्ये तुमचा निवास करा, ह्या घरावर तुमची कृपादृष्टी असू द्यात. म्हणून आपण आपली कुलदेवी घरात यावी म्हणून तिन्ही सांजेला हळदी कुंकू ठेवत असतो. बरं ठीक आहे.
मग आपण मॅक्सीमध्ये असणार किंवा खराब खराब कपड्यांमध्ये असणार, दिवसभर त्याच कपड्यांमध्ये आपण घरभर वावरत असतो, काम केलेलं असतं भरपूर. तर काही महिलांना हौस असते की छान राहायचं तिन्ही सांजेला, किंवा काही महिलांचे मिस मिस्टर घरी येत असतात जे कामाला गेलेले असतात, त्यांची अशी इच्छा असते की छानसं राहावं, घरी आल्यानंतर त्यांना पण फ्रेश वाटावं, किंवा आपल्या घरी अचानक कोणी आलं तर त्यांना पण आपण छान दिसायला हवे. आणि काही ठिकाणी या गोष्टींना विरोध केला जातो की नाही, एवढं टापटीप घरात राहण्याची काही गरज नाहीये, तुला कोण बघणार आहे असं. पण तुम्ही सांगा, जर माता लक्ष्मी रोज आपल्या घरी येतात, आपल्या कुलदेवी माता जर आपल्या रोज घरी येतात, तर त्यांना आपण प्रसन्न दिसायला नको आहे का? म्हणजे आपल्याला जरी वाटत असेल की आपल्या घरी कोण येते, आपण आहे तसे राहू, तरीही आपण कोणा कोणाला तरी संध्याकाळी हळदी कुंकू ठेवून बोलवतो. तर माता लक्ष्मीचं स्वरूप आठवा. माता लक्ष्मीचं स्वरूप आठवल्यानंतर तुम्हाला काय दिसतं? सगळे शृंगार माता लक्ष्मीच्या अंगावर दिसतात. आपण शृंगाररहित माता लक्ष्मी असा विचार करतो का की ही माता लक्ष्मी अशी आपल्या घरी यावी, शृंगाररहित, जिने शृंगार केलेला नाहीये? मग ते चित्र कसे दिसेल तुमच्या डोळ्यांना, किंवा तुमची अशी इच्छा होईल का? मग जर माता लक्ष्मी अशी आपल्या घरी अशा स्वरूपामध्ये सगळे शृंगार करून प्रसन्न अशी जर आपल्या घरी यायची असेल तर आपणही तसंच राहायला नको का? मग ही एक गोष्ट म्हणजे मी विचार करत असायचे भरपूर की म्हणजे आपण जर माता लक्ष्मीचं हे स्वरूप बघ बघण्याची आपल्याला इच्छा होत असते, तर जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार तर तिला पण आपल्याला असंच बघायचं असेल ना, व्यवस्थित छान कपड्यांमध्ये छानशी साडी घातलेली आणि मस्त भरजरीत कुंकू किंवा टिकली म्हणा, अशी मस्त मोठी लालसर टिकली, केसांमध्ये गजरा, काजळ घालायचं असेल तर काजळ घाला, लिपस्टिक लावायची असेल तर लिपस्टिक लावा, भ दागिने घालायचे असेल तर भरपूर दागिने घाला. असं नाही की सोन्याचेच घाला, पण आर्टिफिशियल जे तुम्हाला सूट होतं, नाकामध्ये चमकी, पायामध्ये पैंजण, हातामध्ये भरगच्च बांगड्या. आणि जर एखादी मुलगी जॉब करत असेल आणि तिला जर नसेल जमत तरीही ती व्यवस्थित एखादा पंजाबी सूट वगैरे घालून आपण घरात राहू शकतो. आणि हे विचार अगोदर माझे नव्हते, पण जसजसं माझ्या सासूबाई मला सांगत गेल्या हळूहळू तसतशा सगळ्या गोष्टी मला पटायला लागल्या. आपण काय करतो माहिती का, आपली एक सवय असते, एक खोड असते, समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला काही सांगितलं ना तर अगोदर आपण ते ऐकत नाही. मी पण तशीच आहे, मला कोणी जर सांगितलं ना तर मी पटकन ऐकत नाही आणि पण मी काही रिॲक्शन पण देत नाही त्या गोष्टीवर. पण नंतर विचार केल्यानंतर मला कळतं की हा समोरची व्यक्ती आपल्या चांगल्याच सांगत आहे आणि मग मी नंतर काही बोलणार नाही, पण मी त्या गोष्टी आपोआप माझ्यामध्ये ते बदल घडवून घ्यायला लागते आणि मग मला खूप छान वाटतं. तर ठीक आहे, काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला तेव्हा जरी नाही पटल्या तरी लगेच रिॲक्शन द्यायचं नसतं आणि नंतर विचार केल्यानंतर त्यातलं चांगलं काय आहे ते आपण घ्यायचं. तर ठीक आहे, आजच्या दिवसापुरतं एवढंच मी शेअर करते.